जिथून आहोत तिथून भुजबळ साहेबांना मनातून सगळे पाठिंबा देऊन आहोत, त्यांच्यासोबत आहोत.
ओबीसी समाज हा एकत्र आहे आणि आरक्षणासाठी होता इथे हा विषय होता.
यासाठी भुजबळ साहेब येणार होते, पण आणि सगळे जनता अकरा वाजेपासून इथे बसलेली, तात्काळ बसलेली आहे उन्हामध्ये.
वर्धेमध्ये ओबीसीची एल्गार मेळावा होता. या मेळाव्याला कार्यकर्त्यांची अत्यंत अल्प गर्दी होती, मात्र तरीही हा मेळावा झालेला आहे. भुजबळ साहेबांची तब्येत खराब असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही महिला कार्यकर्ता इथे आहेत, त्या फार दुरून आलेल्या आहेत. काय सांगा, आज मेळाव्याला तुम्ही आलात, काय मेळाव्याकडून तुम्ही बघता?
आजचा हा मेळावा Wardha जिल्ह्यामध्ये जिथे गा महात्मा गांधीजीचा गाव असं संबोधले जातात, तर या परिस्थितीत जेव्हा महात्मा गांधी एकटे लढले तसेच आमचे भुजबळ साहेब पण एकटे एक ओबीसी नेता म्हणून लढत आहे व आज ते येणार होते, पण त्यांची प्रकृती बरी नसल्यामुळे ते येऊ शकले नाही. तरीही तरीही बरेच ओबीसी बांधव इथे उपस्थित होते. एवढंच बोलते.
हा, नक्की काय सांगा?
मी यवतमाळवरून आले. आम्ही महिला यवतमाळवरनं बऱ्याच मोठ्या संख्येने आम्ही इथे आलेलो आहोत. आजच्या काळामध्ये यवतमाळ किंवा विदर्भ, जोही आपला अकरा जिल्ह्यांमध्ये विभागलेला विदर्भ आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि ओबीसी हा मोठ्या समाजात आहे. इथे मराठा नाही. त्याच्यामुळे असं आहे की तुटपुंज्या प्रमाणात मराठा आहे. तर इथे ऑलरेडीच सगळ्यांना आरक्षण आहे, शंभर टक्के आरक्षण असल्यासारखं आमच्या ओबीसींना आहे. मात्र त्यामुळे ती अवेअरनेस, तो जिव्हाळा, ती कळवळा या लोकांमध्ये पाहायला कमी मिळत आहे. आम्हाला ओबीसींना जागं व्हायला वेळ लागेल. सगळेजण म्हणतात, बाबासाहेब आंबेडकरांनी जसं म्हटलंय की ओबीसी हा झोपलेला वाघ आहे, हा जागा झाला तेव्हा सगळ्यांना भुईवाट सुटणार नाही. तर तसंच आमचा विदर्भातला ओबीसी जोपर्यंत जागा होणार नाही, आम्ही जिथून आहोत तिथून भुजबळ साहेबांना मनातून सगळे पाठिंबा देऊन आहोत, त्यांच्यासोबत आहोत, असं प्रत्येक गावातून तालुक्यातून आम्ही त्यांच्यासोबत आहोत अशी जाहीररित्या सगळ्यांची बोलणी आहे. मात्र ते प्रत्येकजण प्रत्येक जणापर्यंत हा मेसेज पोहोचला नसल्यामुळे आणि काही गोष्टींमुळे कदाचित त्यामुळे लोकसंख्या संख्या आज तिथे कमी असेल असं मी या वेळी म्हणू शकतो.
नक्की तुम्ही काय सांगाल आजच्या सभेबद्दल?
आजची सभे सभा हे चांगल्या तऱ्हेने होणार होते, पण साहेबांची तब्येत खराब असल्यामुळे येऊ शकले नाही. या आधीच्या जे सभा झालेल्या आहेत लोकांना जागा नव्हती, एवढे लोक आलेले होते आणि प्रत्येक सभा ही चांगलीच झाली, पण ही सभा सुद्धा चांगलीच झाली असती, पण साहेबाची तब्येत नसल्यामुळे साहेब तब्येत नसल्यामुळे साहेबांनी म्हणून लोक इथून
काय या सभेकडून काय अपेक्षा होत्या तुम्हाला?
कमकुवत ठरलं
ओबीसी समाज हा एकत्र आहे आणि आरक्षणासाठी होता इथे हा विषय होता आरक्षणाचा, की आम्हा आम आमचा विरोध नाही आरक्षणाला, पण आमच्या ताटातलं आम्हाला कुणाला द्यायचं नाही आहे आणि असा विरोधी इथे आहे नाही, त्यामुळे आमचे ओबीसी समाज इथे थांबलेला आहे.
अ, नक्कीच ताई, तुम्ही काय सांगाल?
आजचा हा एल्गार मेळावा म्हणून संबोधित करण्यात आला होता. यासाठी भुजबळ साहेब येणार होते, पण आणि सगळे जनता अकरा वाजेपासून इथे बसलेली, तात्काळ बसलेली आहे उन्हामध्ये. आणि त्या जे नियोजन केलं गेलं होतं हे नियोजन समिती बरोबर नसल्यामुळे आजची ही सभा सहसा म्हणजे त्या हिशोबाने झालेली नाही आहे. लोकसंख्या जी पाहिजे होती, घराघरात प्रचार किंवा गावागावात जो प्रचार पाहिजे होता समितीचा, तो काही झालेला नाही. त्यामुळे ही सभा आजची थोडी थंडावलेली आहे आणि तीच थंडावल्याचा बहाणा करून भुजबळ साहेब नसेल आले असं आम्हाला वाटत आहे. आणि आम्ही जे आता सगळे रोष, सगळ्यांनी रोष व्यक्त केला आहे, महिलांनी पुरुषांनी, तो या सभेला तहकूब केल्यामुळे केला आहे. आज सभा जी केली होती भुजबळ साहेबांची, पाच जण राहो की दहा जण राहो की हजार लोक राहो, पण जी सभेला त्यांनी जे सांगितलं होतं की मी येणार आणि तुमच्या सभ सभेला संबोधित करणार, हे त्यांनी संबोधित करायला पाहिजे होतं. सभेला थोडा वेळ पाच मिनिटं तरी यायला पाहिजे होतं, अशी आमची अपेक्षा होती.
अ, नक्कीच अ, ताई, तुम्ही काय सांगाल?
आम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहे. माझ्या शेतात दहा मजूर असताना सुद्धा त्यांनी तीनशे रुपये रोजी हे टाकून मुलांच्या आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसी जात हा काऊन मागासला आहे? M A, B A, M com झालेल्या मुली ज्या परिस्थितीत आज नोकरी नाही किंवा ओबीसी जात असून लाज वाटते आपल्याला, नोकरी मिळत नाही, भांडे घासावं लागते किंवा धुणे धुवावं लागते. यासाठी शेतात तीनशे रुपये पाडून बाई इथे आली, काऊन का छगन भुजबळ सर येणार आहे.
देश संविधानाने चालतो. संविधानात असताना हक्क हा सर्वांना मिळालाच पाहिजे. ओबीसी समाज हा भारतामध्ये सर्वात जास्त आहे, बावन्न टक्के आहे.
या ठिकाणी मी सन्माननीय ईश्वरजी बाळबुद्धे साहेबांना विनंती करतो, या निमित्तानं उपस्थित ओबीसी बांधवांना आपण मार्ग.
बावन्न टक्के समाजाला, सर्व शेतकरी कष्टकऱ्यांना हक्क मिळावा यासाठी आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातून गोंडपिपरीतून आलो.
या देशामध्ये सत्तर टक्के असलेला ओबीसी समाज, या ओबीसी समाजाची म्हणजे या देशाची जातनिहाय जनगणना झाली नाही आणि एवढा मोठा असलेला समाज आज नुसतं एखाद्या मजुराप्रमाणे जगत आहे.
महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला
म्हणून आमची अशी विनंती आहे शासनाला की जिसकी जितनी संख्या भारी उसकी इतनी भागीदारी या म्हणीप्रमाणे शासनानं जनगणना करावी आणि संविधानाप्रमाणे संविधानिक हक्क ओबीसीना लोकसंख्येनुसार प्रदान करावे आणि याच्यासाठी हा एल्गार मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे.
या ठिकाणी उपस्थित माजी मंत्री महादेवरावजी जानकर साहेब, मुस्लिम ओबीसी समाजाचे नेते शब्बीर विद्रोही साहेब, बापूसाहेब भुजबळ,
मी मी जय जय.
जय ओबीसी.
किशोरजी कनेरे.